नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti Ek Shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कपाशी पिकाला दुसऱ्यांदा खताचं जे व्यवस्थापन आहे किंवा आपण दुसरा डोस जो आहे तो काय टाकला पाहिजे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर त्यापूर्वी आपण आपल्या माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे येणारी आपल्याला जी नवनवीन माहिती आहे ती आपल्याला आपल्या चॅनलवरच्या माध्यमातून भेटणार आहे आणि निश्चितच त्याचा फायदा आपल्याला शेती करताना होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे याची सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. कपाशीचं पीक चांगलं यावं यासाठी त्याला सुरुवातीपासूनच योग्य पोषण मिळणं गरजेचं आहे. पहिला डोस आपण पेरणीच्या वेळी किंवा त्यानंतर 20 ते 25 दिवसांनी देतो. हा डोस पिकांच्या मुळांना बळकटी देतो आणि प्राथमिक वाढीसाठी मदत करतो. पण दुसरा डोस हा पिकाच्या वाढीच्या मधल्या टप्प्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. दुसऱ्या डोसचं महत्त्व, हा डोस साधारणपणे पेरणीनंतर 40 ते 50 दिवसांनी दिला जातो, जेव्हा पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असतं. यावेळी पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशसह सूक्ष्म पोषक तत्वांची गरज असते. दुसरा डोस पिकाला फुले आणि बोंड येण्यासाठी लागणारी ताकद देतो, ज्यामुळे उत्पादन वाढतं. जर हा डोस वेळेवर आणि योग्य प्रमाणात दिला नाही तर फुले गळून पडण्याची शक्यता असते किंवा बोंडांचा आकार लहान राहू शकतो. त्यामुळे दुसरा डोस हा आपल्या पिकाचा यशाचा एक महत्त्वाचा टप्पा समजला जातो. तर दुसरा डोस टाकताना प्रमाण काय असलं पाहिजे त्याबद्दल आपण माहिती घेऊ. दुसऱ्या डोससाठी खते निवडताना आपल्या पिकाच्या गरजा आणि जमिनीची स्थिती यांचा विचार करावा लागतो. यासाठी तुम्ही तुमच्या जमिनीची माती तपासणी करून घ्यावी. पण साधारणपणे खालील खतांचा वापर केला जातो. नायट्रोजन. नायट्रोजन पिकाच्या पानांच्या आणि देठांच्या वाढीसाठी गरजेचं आहे. यासाठी युरिया 46% किंवा अमोनियम सल्फेट वापरता येईल. प्रमाण प्रति एकर 20 ते 25 किलो युरिया किंवा समतुल्य नायट्रोजन खतं असणारे खतं आपण वापरू शकतो. जसं उदाहरणार्थ आपण 19 19 19 यासारखी खतं आपण वापरू शकतो किंवा 20 20 0 13 असे सुद्धा आपण खतं वापरू शकतो. त्यानंतर आपला आहे फॉस्फरस. फॉस्फरस मुळांच्या पिकासाठी, विकासासाठी आणि फुलारांच्या महत्त्वाचा आहे. यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट SSP किंवा DAP वापरता येईल. प्रमाण प्रति एकर 15 ते 20 किलो DAP किंवा समतुल्य फॉस्फरस खत, ज्याला की आपण दाणेदार म्हणतो. पोटॅश. पोटॅशमुळे बोंडांचा आकार आणि गुणवत्ता सुधारते. यासाठी म्युरेट ऑफ पोटॅश MOP वापरता येईल. प्रमाण प्रति एकर 10 ते 15 किलो MOP. सूक्ष्म पोषक तत्वे झिंक, बोरान आणि मॅग्नेशियम यासारख्या सूक्ष्म पोषक तत्वांचा वापर फुलोऱ्याच्या वेळी फायदेशीर ठरतो. यासाठी मायक्रोन्यूट्रिएंट मिश्रण उदाहरणार्थ झिंक सल्फेट 5 ते 10 किलो प्रति एकर वापरावं.
दुसरा डोस वापरण्याची योग्य पद्धत खूप महत्त्वाची आहे. चला पाहूया स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. दुसरा डोस पेरणीनंतर 40 ते 50 दिवसांनी जेव्हा पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असतं तेव्हा द्यावा. सकाळी किंवा संध्याकाळी डोस देणं चांगलं, कारण यावेळी हवामान थंड असतं आणि खत पिकाला चांगलं मिळतं. पद्धत: खतांचं मिश्रण सर्व खते एकत्र मिसळा आणि त्याचं योग्य प्रमाण ठरवा. वापराची पद्धत: खतं झाडांच्या मुळांपासून 6 ते 8 इंच अंतरावर लांब टाका, जेणेकरून त्याची खोडाला काही इजा होणार नाही. त्यानंतर जमिनीत 2 ते 3 इंच खोलीवर टाकावं. आपण बऱ्याचदा बघतो की शेतकरी झाडाच्या बुडाच्या बाजूला असंच वरतून खत ठेवून देतात. ही खत टाकण्याची पद्धत जी आहे तर ती चुकीची आहे. मुळामध्ये आपण खत किमान 2 ते 3 इंच म्हणजे मुळांपर्यंत ते गेलं पाहिजे, अशा पद्धतीने खत टाकलं पाहिजे. त्यासाठी आपण खुरपणी किंवा खत टाकणारे जे कुदळ आहे यासारखे हत्यारे वापरू शकतो. खत टाकल्यानंतर थोडंसं पाणी आपण दिलं पाहिजे. पाऊस जर पडला असेल तर आवश्यकता नाही, परंतु पाऊस जर पडला नसेल तर नॉर्मल पाणी देणंही गरजेचं आहे. परंतु मोठा पाऊस पडणार असेल तर आपण खत देणं टाळावं. मित्रांनो, जमिनीमध्ये झाडांना सूक्ष्म अन्नद्रव्ये देणे सुद्धा गरजेचं आहे. आपण ते जर फवारणीतून देत असाल तर आपण 1 ते 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. साधने: खत टाकण्यासाठी हँड हो किंवा छोटी फावडी वापरा. फवारणीसाठी चांगल्या प्रतीचे स्प्रे पंप वापरा. दुसरा डोस देताना काही गोष्टी लक्षात ठेवा. जमिनीची तपासणी: खताचं प्रमाण ठरवण्याआधी माती परीक्षण करा. यामुळे तुम्हाला पिकाच्या गरजा नेमक्या कळतील. जास्त खत टाळा. जास्त युरिया किंवा खतांचा वापर केल्याने पाने जळू शकतात किंवा फुले गळू शकतात. पाण्याचे व्यवस्थापन: खत टाकल्यानंतर हलकं पाणी द्या, पण जास्त पाणी टाळा, कारण यामुळे खत वाहून जाऊ शकतं. हवामानाचा विचार: पावसाळ्यात खत टाकण्यापूर्वी हवामानाचा अंदाज घ्या. जास्त पाऊस पडणार असेल तर डोस थोडा उशिरा द्या. सुरक्षा: फवारणी करताना मास्क आणि हातमोजे वापरा, जेणेकरून रसायनांचा त्रास होणार नाही. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की कपाशी पिकाला दुसरा डोस कसा, कधी आणि का द्यावा.
तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की कपाशी पिकाला दुसरा डोस कसा, कधी आणि का द्यावा. हा डोस तुमच्या पिकाच्या उत्पादनात मोठा फरक आणू शकतो. त्यामुळे वेळेवर आणि योग्य पद्धतीने खताचा वापर करा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही नक्की उत्तर देऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटीचे बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. पुन्हा भेटू नवीन माहितीसह. धन्यवाद आणि शुभेच्छा.